नरंदे वडगाव रस्त्यावर अचानक कुत्रा आल्याने अपघात, दोघे गंभीर जखमी. नरंदे वडगाव रोडवर गुरुवार आज दुपारी मोठा अपघात झाला. रस्त्यावर अचानक कुत्रा आडवा आल्याने दुचाकीवरील संतुलन सुटून भीषण अपघात घडला. या अपघातात सातवे सावड येथील दोघे गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जखमी दोघे कुंभोजमध्ये पाहुण्यांच्याकडे आले होते. घरी परत जात असताना नरंदे वडगाव रस्त्यावर अचानक कुत्रा आडवा आला. त्यामुळे दुचाकी घसरली व दोघेही रस्त्यावर पडले. या अपघातात दोघांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीने उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून रस्त्यावर मोकाट प्राण्यांमुळे वाढत चाललेला धोका पुन्हा एकदा समोर आला आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नंदिनी चव्हाण, कुंभोज.